नमस्कार, मी श्वेता जोशी. आपण पाहताय साम टीव्ही. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. असं का होतं या विषयाच्या आपण आता 15व्या भागात पोहोचलोय. आयुष्यातील प्रत्येक घटनाचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण स्वागत करूयात आणि नंतर त्यांची ओळख करून देते. गुरुजी नमस्कार.
साईराम आदेश.
आपण आजच्या चर्चेला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख करून देते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे, ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त 7 व्यक्ती आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून ते हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. प्रतिभा astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना आपण भेटण्यासाठी पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या 3 दिवशी, तर प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शनात आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला गुरुजींना भेटायचंय त्यांनी जो खाली क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा आणि त्यांना भेटा. तारीख लिहून घ्या, 11 ऑगस्ट, 18 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर या 3 दिवशी गुरुजी पुण्यात आहेत. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे गुरुजींची राधे फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school Karjat इथे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला आपण सुरुवात करणार आहोत. असं का होतं या विषयाच्या आता 15व्या भागात पोहोचले गुरुजी. खूप वेगवेगळे प्रश्न आपण हाताळलेले आहेत. आता थोडा प्रश्न विवाहासंदर्भातला आहे, कारण अनेकदा काय होतं, विवाहाच्या वेळी कुंडली तपासली जाते, कुंडली जमत नाही, astrologer सांगतो की तुम्ही लग्न करू नका, पण तरीही लग्न केलं जातं अनेकदा. पण मग त्यानंतर लग्नामध्ये मग काही ना काही अडथळे यायला सुरुवात होते. असं का होतं आणि मग यातनं काही बाहेर पडायला मार्ग आहे का?
100% मॅडम. एक तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्या अनेक कार्यक्रमामध्ये आपण मार्गदर्शनामध्ये सांगत असतो की तुम्ही कुंडली बघूनच विवाह करा. म्हणजे की विवाहाच्या वेळेला तुम्हाला कुंडली बघणं मस्ट आहे. कुंडली मॅच मेकिंग जो विषय आहे हा खरोखरी खूप गहन आहे. मी अनेक माझ्या एपिसोडमध्ये पण त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे की तुम्ही कुंडली बघून विवाह करा, 100% त्याच्यानंतर तुम्हाला यशच प्राप्त होईल. म्हणजे आणि अपयश जरी आलं तरी मनामध्ये ही शंका नाही राहणार की आपण कुंडली बघितली नव्हती. तर त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करत असताना ना ऑलवेज हा प्रश्न म्हणजे की खूप चांगल्या प्रकारे अशा अनेक कार्यक्रमांमध्ये म्हणण्यापेक्षा अनेक पत्रिकांच्या बाबतीमध्ये विचारला जातो की पत्रिका बघून लग्न केलं, कुंडली बघून लग्न केलं आणि त्यावेळेला ज्योतिषी सांगतात पूर्णपणे की आता तुम्ही नका करू म्हणजे लग्न ह्याच्यामध्ये नाही जुळत आहे. म्हणजे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये माझी स्वतःची ओळख सांगायची आली तर astrology फील्डमध्ये तुम्ही आधुनिक ज्योतिष म्हणून माझ्याकडे बघतात. म्हणजे की माझी ओळख करून देताना आता 2-3 कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी हीच करून दिली की आधुनिक ज्योतिषी आहेत. म्हणजे की त्याच्यामध्ये एखादा भाग शास्त्रामध्ये कसा आत्ताच्या कालानुरूप, म्हणजे आपण कायम सांगतो की कालाय तस्मै नमा, तर कालानुरूप त्याच्यामध्ये काय बदल करायला पाहिजे, ते बदल 100% मी केलेत किंबहुना मी ते प्रचारामध्ये ठेवलेत आणि 100% त्याचे रिझल्टसुद्धा मी लोकांना सांगितलेत की तुम्ही ऑब्झर्व करा आणि मी ऑब्झर्व केल्यानंतर मी हे तुम्हाला सांगतोय. मी की खरोखरी त्याच्यावरती तेवढं आपण प्रशिक्षण म्हणण्यापेक्षा तेवढं आपण त्याचं पूर्णपणे ऑब्झर्वेशन केलं आणि ऑब्झर्वेशन केल्यानंतर मग आपण ते सांगितले. मग त्याच्यानंतर एक प्रश्न असा उपस्थित होतो की जर लग्नाच्या वेळेला ज्योतिषी सांगतात की तुम्ही हे लग्न करूच नका, त्याच्यानंतर सुद्धा काही फॅमिली पुढे जाऊन ते लग्न करतात त्यांचे जे संपर्क किंवा या बाकीच्या सगळ्या गोष्टीमुळे, आणि मग लग्न केल्यानंतर त्याच्यामध्ये समस्या निर्माण होतात आणि मग समस्या निर्माण केल्यानंतर मग ते ज्योतिषशास्त्राकडे येतात. तेव्हा पुन्हा मग ज्योतिषशास्त्र त्याच्यावरती समाधान कसं सांगतं आणि मग जर त्याच्यावर समाधान अवेलेबल आहे तर मग त्यावेळेला त्या ज्योतिषाला जर प्रश्न विचारला किंवा astrology मध्ये प्रश्न विचारला, मग तुम्ही लग्न करतानाच हे का नाही सांगितलं, तर मग त्याबाबतचं काय होईल? तर मग अशा प्रकारचे प्रश्न ज्या वेळेला प्रत्येक वेळेला आले त्याच्या वेळेला एक महत्त्वाची गोष्ट मी नमूद करतो या ठिकाणी की भविष्यशास्त्र हे फक्त भविष्यापुरतं नाही आहे, म्हणजे ते वर्तमान काळसुद्धा त्याच्यामध्ये आहे, भूतकाळसुद्धा त्याच्यामध्ये आहे आणि भविष्यकाळसुद्धा त्याच्यामध्ये आहे. म्हणजे की याच्यामध्ये त्रिकाल, तिन्ही काळाचं ज्ञान या भविष्यशास्त्रामध्ये आहे, या astrology मध्ये आहे. त्या astrology मध्ये तुम्ही ज्या वेळेला बघायला येता पत्रिका आणि विचारता की बाबा असं असं आहे, लग्न जुळतं का किंवा आम्ही करू का, त्याच्या वेळेला जर ते जुळत नसेल त्याच्यामध्ये अगदी आधुनिकतेने कालाय तस्मै नमा म्हणून आत्तापासून जे काही अपडेट आहे ते सगळं करून विचार केला आणि जरी त्याच्यामध्ये जुळत नसेल तर astrology 100% तुम्हाला सांगतं की तुम्ही हे करू नका. आणि मग करू नका सांगितल्यानंतर जर लोकं म्हणले की नाही आम्हाला हे करायचंच आहे, तर astrology दिरकून सांगेल की तुम्ही हे करू नका, तरी पण मग तुम्हाला करायचं आहे तर मग हे उपाय करा आणि करा. पण असं होतं की ज्यावेळेला जुळत नाही करू नका सांगितलं तर त्या लोकांनी हे विचारलेलं नव्हतं त्यावेळेला की बाबा मग हे करण्याकरता काय उपाय करायचे, किंवा तसं विचारलं असतं तर सांगितलंही असतं. आणि मग तसं झाल्याच्या नंतर त्याचे जे पडसाद आहेत किंवा त्याचे जी फळं आहेत, त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत ते विवाह वैवाहिक जीवनामध्ये भोगायची वेळ आली त्यावेळेला astrology मध्ये आलं. तर astrology पुन्हा एकदा हे सिद्धांताचं शास्त्र आहे, ह्याच्यावरती प्रत्येक समस्येवरती समाधान आहे. एक भाग असा आहे की आपण अगोदर धरला, आज जर पत्रिका बघितलीच नाही आणि लग्न झालं आणि मग त्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत आणि मग त्याला हे कारण ते समोर आलं, मग त्यांना काय सांगायचं आता तुम्ही वेगळे व्हा. मग त्यांना जर एकत्र राहायचं असेल तर 100% त्याच्यावरती मार्गदर्शन पाहिजे. हा विचार करून त्याच्यावरती पूर्णपणे मार्गदर्शन अवेलेबल आहे. आता ज्या वेळेला तुम्ही विचाराल की मी 50 फुटावरनं उडी मारू का, तर पहिला astrologer सांगेल तुम्ही मारूच नका, तुमचा हातपाय तुटू शकतो. मग तुम्ही म्हणले की नाही आता मला उडी मारायचीच आहे, मग तुमचं डोकं कसं सुरक्षित राहील, तुमचा पाय कसा मोडणार नाही, याच्याकरता पूर्णपणे विचार केला जाईल. आता याच्यातलं एक छोटं उदाहरण द्यायचं झालं तर एक राठी परिवार म्हणून आमच्याकडे आहे, जे राठी परिवारामध्ये त्यांनी पत्रिका वगैरे सगळं दाखवलं आणि पारंपरिकरित्या सगळ्या गोष्टी मानणारी फॅमिली, का त्यांना अशी दुर्बुद्धी झाली मला आजही सुचत नाही, म्हणजे समजत नाही.
तर त्यांनी पत्रिका दाखवल्यानंतर मी त्यांना म्हटलं की बघा, जेवढं काही अपडेट्स आहे किंवा जेवढं काही आत्ताचा विचार करून आत्ताच्या काळाप्रमाणे पत्रिका जुळवायचं म्हणलं तरी जुळत नाही. याच्यामध्ये दोघांची नाडी एक येते, आपण ब्लड ग्रुप धरला तर ब्लड ग्रुप पण दोघांचा एकच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नको पुढे जायला, म्हणजे यांची ग्रह पण पूर्णपणे मैत्री मॅच होत नाही आहे. तरी त्यांनी पुढे विवाह केला आणि विवाह केल्यानंतर मग इतक्या समस्या निर्माण झाल्या की ती मुलगी डिवोर्स पण देत नाही आहे, डिवोर्सही होत नाही आणि दोघांचंही म्हणजे की जीवनामध्ये वेगळं होऊन नवीन जीवन पण चालू होत नाही. आणि त्याच वेळेला दुसरे आमच्याकडे म्हणजे की एक शिंदे म्हणून कुटुंबीय होतं, त्यांच्याही पत्रिकेमध्ये तसाच प्रॉब्लेम. त्यांनाही मी सांगितलेलं की लग्न करू नका, त्रास होईल. आणि त्यावेळेला ते तिथे आले की नाही असं असं आहे म्हणून आणि आमच्या वैवाहिक जीवनामध्ये समस्या आहे, ठीक आहे तुम्ही नाही सांगितलेलं, आम्ही लग्न केलं, आता काय करायचं. आणि नवरा बायको दोघेही जण बरोबर आहेत, म्हणजे शिंदेचा मुलगा पण बरोबर आहे, सून पण बरोबर आहे, आणि ते दोघं म्हणतात नाही आम्हाला एकत्र नांदायचं आहे. आता बघा, परस्पर विरोधी की त्याच गोष्टीमध्ये एखाद्या ठिकाणी डिवोर्स होत नाही म्हणून सुद्धा उपाययोजना आहे. त्यांना मी सांगितलं की तुम्ही स्वस्तिक यंत्र घरामध्ये बसवा, स्वस्तिक यंत्र पूर्णपणे सिद्ध करून तुम्हाला त्यांना शिंदे फॅमिलीला मी दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पहिली संतती अडॉप्ट करा, पहिली संतती तुम्ही अडॉप्ट करा, याच्यानंतर तुम्हाला मूल व्हायलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि हे यंत्र प्रस्थापित केल्यानंतर बाकी काही प्रॉब्लेम राहणार नाही. त्यांनी त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे स्वस्तिक यंत्र प्रस्थापित केलं. त्याच्यानंतर मग पुढे जाऊन म्हणजे की त्यांनी एक मूलही दत्तक घेतलं आणि संसार पूर्णपणे सुखी आहे. पुढे त्यांना सुद्धा संतान झालं आणि ते व्यवस्थित झालं म्हणजे. आणि तेच राठी कुटुंबामध्ये बघितलं तर त्यांच्याकडे डिवोर्स होत नव्हता, मग डिवोर्स करता त्यांना दशमहाविद्या यंत्र सांगितलं 3 वेळा आपल्याला नवचंडी याग करावं लागेल वेगवेगळ्या तिथीने वेगवेगळ्या कर्माच्या उद्देशाने, आणि त्याप्रमाणे 3 वेळा त्यांनी याग केला. पुढे जाऊन सातत्याने त्यांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये डिवोर्स झाला. आता याच्यामध्ये बघाल तर हे दोघेही जण जेव्हा बघायला आले त्यावेळेला त्यांच्या पत्रिका जुळत नव्हत्या, त्यावेळेला असा उपाय सुद्धा नव्हता की जो उपाय करून त्यांना लग्न करायचं म्हणजे. पण त्यानंतर पुढे जाऊन त्यांनी परस्पर त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि मग ज्या वेळेला भोग आले तर astrology इतकी सखोल आहे की त्यांना एकत्र नांदायचं असेल तरी त्याच्याकरता उपाय आहेत आणि त्यांचा डिवोर्स होत नसेल, काही म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये त्यांचा डिवोर्स व्हायला पाहिजे किंवा डिवोर्स करण्याकरता मग जी काही त्यांची कर्मक्षालनता आहे ती कर्मक्षालनता करण्याकरता उपायसुद्धा astrology मध्ये आहेत. इतकं हे गहन आहे म्हणजे फक्त समजून घ्यायला पाहिजे. आयुष्यामध्ये बघा, ह्या अशा ज्या वेळेला समस्या येतात त्यावेळेला आपण जीवन अडकून जातं, जीवन थांबून जातं. कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादा वाईट प्रसंग, बाका प्रसंग आला तर त्याला सामोरं जाऊन कुठेतरी सामोपचारण त्याच्यामधून रस्ता निघाला पाहिजे. दोघांचंही आयुष्य सुखकर होतं, दोघांच्याही आयुष्यामध्ये पुढं जाणं होतं. आणि astrology एक मोठ्या अधिकाराने किंवा अगदी म्हणजे की कळकळीन तुम्हाला सांगतोय की विवाहासारखी गोष्ट करायची असेल ना तर हे शास्त्र खरोखरी खरं आहे. एकदा याच्यामध्ये ओपिनियन घ्या, एकदा याच्यामध्ये नक्की काय आहे ते समजून घ्या आणि ते समजून घेऊन करा. तुमचा विवाह तर यशस्वी होईलच, तुमचं जीवनसुद्धा सुखी होईल.
नक्कीच गुरुजी, खूप छान मार्गदर्शन केलं. आणखीनही अनेक प्रश्न गुरुजींना मला विचारायचे आहेत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंग मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयाच्या आता आपण 15व्या भागात पोहोचलेलो आहोत. श्री माधव गुरुजी आपल्याला मार्गदर्शन करतायत. गुरुजी, आयुष्यात किती जरी सुख असली ना तरी एक दुःख मात्र प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, ते म्हणजे माझ्या तोंडावर अनेक जण चांगले बोलतात, मागणं मात्र <laughs> माझी निंदा करतात. तर असं का होतं आणि मग या दुःखातनं बाहेर कसं पडायचं?
मला आहे ना गुरु खूप चांगले मिळाले, म्हणजे की ज्यांनी मला म्हणजे की या सगळ्या गोष्टी शिकवत असताना आहे ना मला एक एक गोष्टीचं म्हणजे की आपलं जे एक नीतिमूल्य असतं त्या सगळ्या गोष्टींबरोबर त्याची मला एक म्हणजे की आपण म्हणतो ना तशी मिळवजुळवणी करून दाखवली. आणि त्यावेळेला ते कायम मला आहे ना वेगवेगळ्या म्हणी विचारायचे. तर हा जो प्रश्न आहे म्हणजे की सर्वजण तोंडावर गोड बोलतात, तोंडावर सगळे चांगले असतात आणि पाठीमागे सगळी निंदा करतात, आणि हा अनुभव प्रत्येकाच्या वाट्याला आहे, म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीमध्ये असंच होतं. मग ही खरोखरी जगरूढीच आहे का, की खरोखरी रूढीच अशी आहे किंवा नीतीच असं आहे का? आणि आपल्या म्हणी पण बघाल तुम्ही तर आपल्या म्हणीमध्ये पहिलं म्हणलं की निंदकाचं घर असावं शेजारी. त्याच्यानंतर मग म्हणजे की असं असतं की आपण मारणाऱ्याचा हात पकडू शकतो पण बोलणाऱ्याचा आपण तोंड पकडू शकत नाही. म्हणजे कुठेतरी आपल्या नीतिमूल्यांनी हे ठरवलेलंच आहे का की तोंडावर सगळेजण गोड बोलणार आणि पाठीमागे सगळेजण बदनामी करणार. आणि प्रत्यक्षामध्ये बघितलं तर अगदी म्हणजे जी एक गृहिणी आहे ती सुद्धा जर राहते आणि तिच्याबरोबरच्या 4 बायका असतात तर प्रत्येकाबरोबर तिचं चांगलं आहे, आणि मग नंतर तिला 15 दिवसांनी असं समजतं की नाही ती तिच्याबद्दल असं बोलत होती, ही हिच्याबद्दल असं बोलत होती. तर हा भाग त्याच्यामध्ये पूर्णपणे येतो. आणि कधी कधी समस्या इतकी विकोपाला जाते की त्याच्यामुळे समोरचा माणूस खरोखरी डिप्रेशनमध्ये येतो किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय त्याला घ्यायचा असतो, तो निर्णय घेताना जो एक कॉन्फिडन्स लेवल त्याची पाहिजे ती कॉन्फिडन्स लेवल राहत नाही. आणि हल्ली आपण स्वतःच्या बाबतीमध्ये इतके पंक्च्युअल झालो आहे ना म्हणजे की कमालीच्या बाहेर, की रोज आपलं स्टेटस ठेवणं, मग स्टेटसला आपला एक त्याच्यावरती असं की प्रत्येकाचा रिप्लाय यायलाच पाहिजे, मग कोणी रिप्लाय जरी दिला नाही तरी डिप्रेशनमध्ये जाणारे लोक आहेत की अरे मी स्टेटस ठेवलं आणि मला डिप्रेशनमध्ये नाही आलं. फिरत असताना लोकांच्या मानसिकतेमध्ये इतका भार झाला आहे की खूप सुशिक्षित आहे, खूप चांगल्या पगारावरती म्हणजे पदावरती आहे, चांगला पगार आहे, पण एक फक्त पिंपल्स आला तर तो पिंपल्स आला त्याच्यामुळे सुद्धा तिला डिप्रेशन येतं की ती 2 दिवस कामावर जात नाही की मला पिंपल्स आलाय म्हणून मी चांगली दिसत नाही म्हणून. इतका परिणाम माणसाच्या मानसिकतेवरती व्हायला लागला आणि त्या मानसिकतेवरच्या परिणामातून खरोखर ही एक समस्या आहे म्हणजे की लोक तोंडावर सगळेजण चांगले बोलतात आणि पाठीमागे निंदा नालस्ती करतात आणि या गोष्टीचा अनुभव येतो. कितीतरी लोकांना असं होतं की या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे की त्यांना एखादं चांगलं कार्य करत असतं, एखाद्या ऑफिसमध्ये एखादा माणूस चांगलं काम करत असतो आणि ते काम करत असताना त्याला सडनली हे लक्षात येतं की हे सगळं काम करतोय आपण, पण ज्यांच्याकरता करतोय ते लोक आपल्यासमोर हो बोलतात आणि पाठीमागे जाऊन आपली पूर्णपणे निंदा करतात. म्हणजे की अगदी असं की याला काय काम उद्योग नाही, हा उगाचच ऑफिसमध्ये येतो, याच्यामुळे आम्हाला काम करावं लागतं, याचा काहीतरी भलता स्वार्थ असेल वगैरे, आणि मग त्याचं जे रूपांतर होतं ते आरोप प्रत्यारोपमध्ये होतं. मी सर्वात पहिले तुम्हाला सांगतो की हे जे निंदकाचे घर असावे शेजारी म्हण खूप चांगली आहे म्हणजे, पण हा निंदक वेगळा आणि हा निंदक वेगळा. त्याच्यानंतर मारणाऱ्याचा आपल्याला हात धरता येत नाही, परंतु बोलणाऱ्याचं तोंड आपण कसं काय धरू शकतो की त्याचा हात धरू शकतो पण बोलणाऱ्याच्या तोंडावर हात ठेवू शकत नाही, म्हणजे ही फॅक्ट आहे म्हणजे. आणि हे बोलणारे कधी पण आहे ना तुमच्या तोंडावर बोलत नाही, तुमच्या पाठीमागेच तुमची निंदा नालस्ती करतात आणि याच्यामुळे तुमच्या म्हणजे की आत्मविश्वासावरती तर परिणाम होतोच, त्याच्याबरोबर तुमच्या कार्यप्रणालीवरती सुद्धा पूर्णपणे या गोष्टीचा इफेक्ट होतो. मग त्याला निगेटिव्हिटी लागणं आपण म्हणतो किंवा नजर लागणं आपण म्हणतो, दृष्ट लागणं आपण म्हणतो, हा सुद्धा कारक भाग याचाच येऊ शकतो. म्हणजे की त्या गोष्टीने आपण इतके पाठीमागे जातो की खरोखर त्या गोष्टी आपण तेवढ्या सिरियसली घेतो. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही रोकटोक राहा, लोक काय बोलतात ना त्याचा विचार नका करू. तुम्ही चांगलं कार्य करताय तुम्हाला माहिती आहे ना, तर तुम्ही चाला, हे नीतिमूल्यांनी त्याचं उत्तर होईल. पण astrology मध्ये आपण ज्यावेळेला जाऊ त्यावेळेला astrology मध्ये ह्या गोष्टीचं गांभीर्य घेतलेलं आहे आणि गांभीर्याने याला हितशत्रू म्हणलेलं आहे. म्हणजे काही काही लोकही आपल्या बरोबर असतात, आपल्या हितामध्ये असतात, आपल्या बरोबरच कार्य करत असतात, परंतु बाहेर जाऊन मात्र आपल्या विरुद्ध कार्य करत असतात आणि त्याच्यामुळे आपली कार्यप्रणाली ही पूर्णपणे डिस्टर्ब होते. आपलं कार्य, आपलं यश या गोष्टीवरती त्याचा इफेक्ट होतो आणि अशा लोकांपासून पूर्णपणे संरक्षण करण्याकरता अनेक प्रकारची स्तोत्र आहेत, अनेक प्रकारचे मंत्र आहेत. किंबहुना याच्यामध्ये एक पवळं म्हणून रत्न येतं, म्हणजे कॉरल आपण ज्याला म्हणतो, मंगळाचं रत्न येतं, तर हे सुद्धा रत्न याच्यावरती प्रभावी आहे. काही याच्यानी षष्टमुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्ष सांगितलेलं आहे, द्वादशमुखी रुद्राक्ष सांगितलं आहे. याच्यानी शत्रुबाधा किंवा अशा प्रकारचा त्रास तुम्हाला होत असेल तर तुमच्या कार्याचं वलय इतकं मोठं होतं किंवा तुमच्या विचारांचं प्रभुत्व इतकं मोठं असेल की त्याची कोणी निंदा नाही करू शकणार. किंबहुना त्यांनी बाहेर जाऊन निंदा करायची म्हणली तर लोक त्यांना सांगतील तू गप्प बस, तुझी अक्कल किती आहे आणि तू कुणाबद्दल बोलतोय. तर या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला अनुभव येईल. अशा समस्यांनी तुम्ही राबत असाल तर सर्वात पहिले तुम्ही रोकटोक राहा, लोक काय बोलताय त्याचा विचार करू नका. आणि दुसरं, याचं जर डिप्रेशन तुम्हाला येत असेल किंवा यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल, 100% तुम्ही पवळं वापरा. तुम्ही कुठल्याही राशीचे असा तुम्हाला इफेक्ट चांगला मिळेल. तुम्ही षष्टमुखी रुद्राक्ष किंवा द्वादशमुखी रुद्राक्ष वापरा, हे 100% हितशत्रूंचा पूर्णपणे म्हणजे की तुमच्या समोर म्हणजे की ते उभे पण राहू शकणार नाही, इतकी पॉवर तुमच्यामध्ये निर्माण करतात, त्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता.
नक्कीच गुरुजी, खूप छान सांगितलं. आता हे झालं की तुम्ही लोक मागणं बोलतात त्याविषयी, तुम्ही कर्माबद्दल नेहमी बोलत असता की मागच्या जन्माचे कर्म. आता मागच्या जन्माचे कर्म हे चांगले असतात तरी सुद्धा कर्मदोष या जन्मात आपल्याला येतो, असं का होतं आणि मग त्यातनं मार्ग काय सांगाल?
खूप छान प्रश्न तुम्ही विचारला मॅडम. म्हणजे प्रत्येकाला आपण ज्या वेळेला सांगतो त्यावेळेला म्हणतात माधव गुरुजी सांगतात आम्ही मागच्या जन्मी चांगलं काहीच कर्म केलं नाही का. आणि याच्यामध्ये म्हणजे मला सुद्धा असा एक क्युरियोसिटी म्हणून प्रश्न पडतो, प्रत्येक माणसाने पाठीमागच्या जन्मामध्ये वाईटच कर्म केलं असेल का? कोणतरी तर असेल ज्यांनी चांगलं कर्म केलं आणि चांगलं कर्म केलेली पत्रिकाही माझ्यासमोर आली की या व्यक्तीचं मी सूक्ष्म रिडिंग करतोय, यांनी पाठीमागच्या जन्मामध्ये खूप चांगलं काम केलं होतं. म्हणजे या जन्मामध्ये ते मेडिकल ऑफिसर आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अशी समस्या आहे की माझ्या आयुष्यामध्ये सुखच नाही आहे. म्हणजे सुख नाही आहे म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत, मला यायला जायला गाडी दिलेली आहे, त्याच्यानंतर मला चांगला हुद्दा आहे, मला चांगला पगार आहे, मला राहायला सरकारी क्वार्टर आहे, अगदी सगळं म्हणजे की मला जेवणसुद्धा बनवावं लागत नाही, म्हणजे इतक्या सगळ्या फॅसिलिटी मला अवेलेबल आहेत किंबहुना मी अवेलेबल करून घेऊ शकते, एवढं मला धन मिळतं. परंतु असं मिळून असताना सुद्धा एक दिवस मी सुखी नाही, कारण मी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पण नॅचरली माझ्यासमोर पेशंट असतात, माझं ते पॅशन आहे की मला त्यांना बरं करायचं म्हणून मी त्याच्यावरती पूर्णपणे मेहनत करते. आणि मी घरी आल्यानंतर माझे सासू सासरे वयोवृद्ध आहेत आणि ते मानसिक रुग्ण आहेत, त्यांना हे समजत सुद्धा नाही की आम्ही कोण आहे. म्हणजे घरी आल्यानंतर ते दार उघडतात त्यावेळेला पहिला प्रश्न विचारतात की तू कोण आहेस म्हणून. मग मी सांगते कधी मी बाजूवाली आहे, कधी मी सांगते मी तुमच्या घरी काम करायला आले, कधी मी सांगते मी तुमची सून आहे, की त्या प्रश्नापासून सगळं चालू होतं. आणि मग नंतर त्यांची सगळ्यांची पूर्णपणे म्हणजे की सगळी शुश्रूषा करून त्यांना जेवायला खावायला घातल्यानंतर मला काही स्टॅमिनाच राहत नाही किंवा मला सुख असं काहीच वाटत नाही, की त्यानंतर मी इतकी दमलेली असते की माझ्या आयुष्यामध्ये तिथेही पेशंट आणि इथेही पेशंट, तर हे माझ्या आयुष्यामध्ये काय आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी माझ्या बहिणीकडे जाते, की मला आता माहेर म्हणजे घरी माहेरी कोणी राहिलेलं नाही आता, तर माझ्या बहिणीकडे जाते. माझी बहीण खूप चांगली आहे आणि म्हणजे तिच्या घरचं ॲटमॉस्फिअर पण इतकं चांगलं आहे की ते आवर्जून मला 4 दिवस बोलवतात की तू आमच्याकडे आरामाला ये फक्त 4 दिवस, की त्यांच्याकडे गेल्यावर कधीही उठा कधीही झोपा, काही बंधन नाही. आणि म्हणले मी तिकडे गेले तर तिचा मुलगा जो आहे म्हणजे माझा भाचा जो आहे तो सायकल फिरवत होता आणि सायकल फिरवता फिरवता तो जिन्यावरनं धडकन खाली आला. त्याच्यामध्ये त्याच्या कपाळाला जवळजवळ 8 टाके पडले. म्हणजे मी तिथे 4 दिवस आरामाकरता गेलेले, पण ते संपूर्ण त्याची म्हणजे की त्याला लागलं म्हटल्यानंतर माझा तो जीव का प्राण आहे आणि त्याच्या पाठीमागे पूर्ण 4 दिवस घालवले. मग असं का होतं, माझ्या वाटेला सुख का नाही, माझ्या वाटेला फक्त पेशंटच का? पण त्यांचं सूक्ष्म रिडिंग केलं, त्याच्यामध्ये असं आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये वॉर्डन होती, म्हणजे की लेडीज हॉस्टेलला जे ॲडमिनिस्ट्रेटर असते त्या प्रकारची ती होती म्हणजे. आणि ते कार्य करत असताना ती खूप डिसिप्लिननी करायची, इतकं डिसिप्लिननी करायची की त्या वयोगटातल्या मुली असतात, आता प्रत्येकाला थोडंसं फ्रीडम हवं असतं आणि मग ते फ्रीडम त्यांना मिळू नये म्हणून त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये ती पूर्णपणे ॲक्टिव्ह राहायची आणि खरोखरी त्यांच्यामुळे त्यांचं कॅरेक्टर, त्यांचं करिअर या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या मेंटेन केल्या गेल्या. त्यांच्या पॅरेंट्सकडनं तर खूप त्यांची वाहवा झाली, पण याच्या व्यतिरिक्त त्या मुलींच्या आयुष्यामध्ये ती खंत राहिली की ते आमच्या आयुष्यातले जे गोल्डन डेज होते ना ते आम्हाला या हिच्यामुळे कधी युटिलाइज नाही करता आले, म्हणजे कधी आम्हाला ते अनुभवता नाही आले, आम्हाला कधी ते सुख घेता नाही आलं म्हणजे. आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कंटिन्यू ते शल्य राहिलं. पुढच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला मुली ज्या ज्या ठिकाणी गेल्या त्या त्यावेळेला त्यांनी ती लाईफ मिस केली, म्हणजे त्याबद्दल खंत त्याबद्दल बोलून दाखवली आणि ती खंत जी होती ती सगळी खंत यांच्या दोषामध्ये येत गेली. ह्या जन्मामध्ये त्या जन्मी चांगलं कार्य केलं म्हणून या मेडिकल ऑफिसर झाल्या, यांना चांगलं पद मिळालं, सगळं मिळालं, परंतु ज्या वेळेला सुख मिळायचा भाग आला की त्या सगळ्या गोष्टींचं रूपांतर सुखामध्ये व्हायला पाहिजे, वैयक्तिक आयुष्यामध्ये सुख असायला पाहिजे, वैयक्तिक आयुष्यामध्ये जबाबदाऱ्या म्हणजे कमी असायला पाहिजेत किंवा जबाबदाऱ्या पार पडत असताना सुद्धा सुख मिळालं पाहिजे. हा सगळा जो भाग होता हा सगळा भाग त्या कर्मदोषामध्ये अडकून पडला आणि त्या कर्मदोषामध्ये तो इतक्या प्रकारे अडकून पडला की आज इथे सगळं सुख आहे पण सुखाचा उपभोग घेता येत नाही. तिकडेही पेशंट, इकडेही पेशंट, कुठे गेले तरी पेशंट. म्हणजे ते म्हणलं की मी कुठे ट्रिपला गेले ना तरी मला असं वाटतं की आता ह्याच्यात कोणी आजारी नको पडायला, नाही तर इथे गेल्यानंतर सुद्धा मला फक्त पेशंट बघणं एवढंच कार्य राहील. तर पाठीमागच्या जन्मामध्ये बघा तिचं कर्म चांगलं होतं, तिने डिसिप्लिन होतं, ते डिसिप्लिन पूर्ण मेंटेन केलं, परंतु ते करत असताना कुठेतरी त्याचा आपण म्हणून जाऊ की एक आपण वर्चस्मा किंवा त्याच्या पलीकडे एक म्हणजे करत असताना त्यांच्या लाईफमध्ये डिस्टर्बन्सेस आला, त्यांच्या लाईफमध्ये कुठेतरी खंत निर्माण झाली, त्यांच्या लाईफमध्ये कुठेतरी दुःख निर्माण झालं किंवा त्यांना तसं लाईफ एन्जॉय करता नाही आलं. ती जी त्यांची एन्जॉयमेंट जी टळली ती सगळी एन्जॉयमेंट या जन्मामध्ये यांना भोगायला आली. तर कर्म कधी कधी तुमच्या पाठीमागच्या जन्मीचं चांगलं असतं, परंतु त्याचं रूपांतर सुद्धा दोषामध्ये होतं आणि या जन्मामध्ये ते भोगायला लागतात. मग त्याच्यावरती उपाय ॲज it is कर्मक्षालन यज्ञ आपण त्यांना करायला सांगितला. त्यांनी आपल्याबरोबर सोमनाथला येऊन कर्मक्षालन यज्ञ केला सुद्धा आणि कर्मक्षालन यज्ञ केल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये भरपूर सारा फरक पडला. म्हणजे की हा अशा प्रकारचा जो त्यांना सुख मिळत नव्हतं ते सुख त्यांना पूर्णपणे मिळायला लागलं, ते आनंदी झाल्या आणि पुढचं जीवन मार्गक्रमण करत आहेत.
अगदी गुरुजी, अगदी शेवटचं 1-1.5 मिनिटं राहिलाय म्हणून मला प्रश्न विचारायचे, कर्मशालन यज्ञाविषयी थोडंसं जाता जाता सांगू शकाल का?
मॅडम, कर्मक्षालन यज्ञ 25 ऑगस्टला याच्यामध्ये आहे, म्हणजे 25 ऑगस्टला श्रावण महिन्यामध्ये करतो आपण. हे कर्म म्हणजे की वर्षातून दोनच महिन्यामध्ये होतं, एक मार्गशीर्ष महिन्यामध्ये होतं, खूप पवित्र महिना आहे, नाही तर श्रावण महिन्यामध्ये होतं. आणि या श्रावण महिन्यामध्ये 25 ऑगस्टला आपण हे संपन्न करणार आहे. सोमनाथला 25 ऑगस्टला हा यज्ञ आहे. याबद्दलची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला Pratibha Astrology रिसर्च सेंटरवर तुम्ही गेलात तर 100% त्या यूट्यूब चॅनलला कर्मक्षालन यज्ञाची पूर्ण माहिती दिलेली आहे, जी माहितीचा तुम्ही पूर्णपणे लाभ घेऊ शकता.
तुमच्या जीवनामध्ये अशा समस्या असतील किंवा अशा प्रकारचं सुख तुम्हाला मिळत नसेल, कर्माचा श्राप, कर्माचा दोष जर तुम्हाला असेल, 100% तुम्ही त्या ठिकाणी यज्ञाला या. निश्चितपणे ते यज्ञकर्म केल्यानंतर तुम्ही सुखी व्हाल. तुमच्या आयुष्यामधल्या विवंचना संपतील, कर्माचे श्राप संपतील, कर्माचे दोष संपतील आणि जीवन तुमचं सुखी होईल.
नक्कीच, पण एखाद्याला यायचं असेल आपल्यापर्यंत, कर्मक्षालन यज्ञामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करावं?
कर्मक्षालन यज्ञामध्ये मॅडम अगोदर आपल्याला म्हणजे की सोमनाथला जायचा प्रवास जर बघितला तर साधारण 800 किलोमीटरचा प्रवास आहे. त्यामुळे प्रवासाची सुद्धा सगळी व्यवस्था प्रतिभा astrology रिसर्च सेंटरतर्फे आहे. म्हणजे तर Pratibha astrology रिसर्च सेंटरतर्फे त्याची पूर्णपणे व्यवस्था केली आहे. तुम्ही फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. याच्या व्यतिरिक्त प्रत्यक्ष येऊन तुम्ही कुठेही पुण्याला, पनवेलला, दादरला भेट घेऊ शकता, त्याच्यामध्ये समजून घेऊ शकता. तुमची पत्रिका कुंडली दाखवून खरोखरी तुम्हाला कर्मदोष, कर्मश्राप आहे का, का तुमच्या मनाचा खेळ आहे तेही एकदा समजून घेऊ शकता. आणि मग तशा प्रकारचं कर्म करायचं असेल तर 100% तुम्ही त्या ठिकाणी बुकिंग करून नाव देऊन आमच्याबरोबर त्या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला इकडनं सोमनाथला घेऊन जायचं, पूर्णपणे यज्ञ पार पडून यज्ञ करून पुन्हा मुंबईमध्ये इकडे घेऊन यायचं. या प्रवासाची व्यवस्था आपल्याकडे आहे. त्या यज्ञामध्ये लागणारं सगळं साहित्य, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामधलं पूर्णपणे पुरोहित्य आणि त्याच्यामधला जो पूर्णपणे यज्ञाचा भाग हा सुद्धा संपूर्णपणे Pratibha astrology रिसर्च सेंटरतर्फे आणि मी स्वतः वैयक्तिक माधव गुरुजी तुमच्याबरोबर उपस्थित राहणार आहे. प्रवासामध्ये सुद्धा मी बरोबर असेन आणि येताना सुद्धा बरोबर असेन आणि तिथे यज्ञकर्म करत असताना मी तुमच्याकडनं अगदी पूर्णपणे बिनचूकपणे आणि तुमच्या कर्मावरती किंवा तुमच्या श्रापावरती जे योजना आहे त्या योजनांनी पूर्णपणे पूर्ण करून घेईन.
अगदी. अगदीच गुरुजी खूप छान मार्गदर्शन केलं. गुरुजींचं मार्गदर्शन आता पुण्यात सुद्धा लाभणार आहे. आपण तारीख लिहून घ्या, 11 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट याशिवाय 1 सप्टेंबर या 3 दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. खरंच गुरुजी इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, धन्यवाद.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.